नमस्कार मित्रांनो, तीर्थक्षेत्र Pandharpur येथील आषाढी यात्रा सन दोन हजार चोवीस करिता मानाच्या दहा पालख्यांसोबत येणाऱ्या दिंड्यांना प्रतिदिंडी वीस हजार रुपये इतके अनुदान वितरणास मान्यता देण्याबाबतचा जी आर महाराष्ट्र शासनाने पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी काढलेला आहे. तर मित्रांनो, या जी आरमध्ये काय माहिती दिली आहे त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, बघूयात या जी आरमध्ये काय दिले आहे. तर या ठिकाणी हा जी आर महाराष्ट्र शासनाने पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी काढलेला आहे. तर मग माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली चौदा जून दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या बैठकीत तीर्थक्षेत्र Pandharpur येथील ashadhi ekadashi यात्रा सन दोन हजार चोवीस करिता मानाच्या दहा पालख्यांसोबत येणाऱ्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये इतके अनुदान सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत देण्याबाबतचा संदर्भाधीन क्रमांक पाच येथील दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार विभागीय आयुक्त पुणे यांच्या दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजीच्या प्रस्तावान्वये तीर्थक्षेत्र Pandharpur येथील ashadhi ekadashi यात्रा सन दोन हजार चोवीस करिता मानाच्या दहा पालख्यांपैकी सहा मानाच्या पालख्यांसोबतच्या तीनशे चौवेचाळीस दिंड्यांना संदर्भाधीन तीन सात दोन हजार चोवीस रोजीच्या शासन ध्यान शासन निर्णयान्वये निधी वितरणास मान्यता देण्यात आली आहे. आता विभागीय आयुक्त पुणे यांनी दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी पत्रान्वये श्री संत निळोबाराय संस्थान पिंपळनेर अहमदनगर या पालखी सोहळ्यासोबतच्या एकूण एकसष्ट दिंड्या तसेच श्री संत मुक्ताबाई संस्थान मुक्ताईनगर जळगाव या पालखी सोहळ्यातील एक अशा एकूण बासष्ट दिंड्यांची यादी सादर केली असून बासष्ट दिंड्यांना प्रति वीस हजार रुपयाप्रमाणे बारा लाख चाळीस हजार रुपये या ठिकाणी इतके अनुदान वितरणास या ठिकाणी शासनाने मान्यता दिलेली आहे. तर या ठिकाणी संत निळोबाराय संस्थान पिंपळनेर अहमदनगर तसेच श्री संत मुक्ताई संस्थान मुक्ताई नगर जळगाव या पालखी सोहळ्यातील बासष्ट दिंड्यांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी या बासष्ट दिंड्या खात्यात जमा केले जाणार आहे. मग विभागीय आयुक्त पुणे यांच्या दोन सात दोन हजार चोवीस व दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये मानाच्या दहा पालखी सोहळ्यांपैकी सात मानांच्या पालख्यांसोबत चारशे सहा दिंड्यांची माहिती प्राप्त झाली असून उर्वरित तीन मानाच्या पालख्यांसोबतची माहिती प्राप्त झाल्यानंतर त्या दिंड्यांनाही निधी वितरित करण्याबाबत शासन या ठिकाणी माहिती देणार आहे. शासन निर्णय निर्गमित करण्याची कारवाई करणार आहे. तर मग या दिंडी प्रमुखाच्या खात्यावर निधी जमा करण्याच्या कार्यवाहीसाठी आभासी वैयक्तिक ठेव लेखा या ठिकाणी प्रणाली सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे डायरेक्ट आता या दिंडी प्रमुखांच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे हे पाठवले जाणार आहे. तर या संबंधीचा हा महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. आषाढी वार वारीनिमित्त आता हे वीस हजार रुपये आजच या ठिकाणी दिंड्यांच्या प्रमुखांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. अशा प्रकारचा महत्त्वाचा हा शासन निर्णय आहे. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी मित्रांनो.